नमस्कार मित्रांनो, सिनेसृष्टीतून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. स्टार प्रवाहावरील मालिका एकापेक्षा एक आहेत आणि त्यातील कलाकारसुद्धा खूपच छान अभिनय करताना पाहायला मिळत आहेत. तर त्यातीलच येड लागलं प्रेमाचं ही मालिका लोकप्रिय ठरली आहे. तर यामधील राया आणि मंजिरीची जोडी प्रेक्षकांना खूप आवडते. तर यामधील राया म्हणजे मराठी अभिनेता विशाल निकम या अभिनेत्यावर नुकतंच दुःखाचा डोंगर कोसळला आहे. विशालच्या अगदी जवळच्या व्यक्तीचे निधन झाले आहे. तर चला पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तत्पूर्वी फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी सर्वात आधी तुमच्यापर्यंत येत राहतील. तर विशालने त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवरून भावूक पोस्ट शेअर केली आहे. त्यांनी एका व्हिडिओमध्ये शेअर करत कॅप्शन दिलं आहे की रवी अण्णा मिस you असे लिहिलं आहे. तर मित्रांनो, मिळालेल्या माहितीनुसार विशाल निकमच्या चुलत भावाचे निधन झाले आहे. यांचे खूपच कमी वयात चुलत भावाचे निधन झाल्याने विशालवर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. विशालच्या भावाला त्यांच्या चाहत्यांनी श्रद्धांजली वाहिली. तर मित्रांनो, आपल्या चॅनलकडून विशाल निकम यांच्या भावाला भावपूर्ण श्रद्धांजली. तोपर्यंत धन्यवाद.